नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, यावर्षी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ, कुठं अतिवृष्टी आणि अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याच्या नंतर त्यांना शासनाच्या माध्यमातून आपत्ती निधी दिला जात असतो. तर त्यामध्ये मित्रांनो अगोदर हिंगोली जिल्ह्यासाठी काही महसूल मंडळ पात्र करून त्यामध्ये निधी दिला गेला. तसेच राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यामधील अशा प्रकारे निधी देण्यात आला. आता नवीन अपडेट तीन जिल्ह्यासाठी आलेला आहे. तर या तीन जिल्ह्यांना मित्रांनो त्यामध्ये जून दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे त्या जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांना आता आर्थिक मदत मिळणार आहे. तर मित्रांनो भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी निधी वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो घरांचं नुकसान झालेलं असेल, दुकानांचं नुकसान झालेलं असेल यांना सुद्धा ह्या निधी मिळणार आहे. तसेच मित्रांनो अगोदर हा निधी कमी प्रमाणामध्ये मिळत होता, परंतु आता हा निधी दुप्पट करण्यात आलेला आहे. तसेच अगोदर दोन हेक्टर पर्यंतची मर्यादा होती, परंतु ती मर्यादा आता वाढवून तीन हेक्टर पर्यंत करण्यात आलेली आहे. आणि या निधीच्या मार्फ-, मार्फत आता लगेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत याद्या काढण्यात येतील आणि त्या याद्याच्या केवायसी झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे वर्ग करण्यात येतील. तर मित्रांनो क-, केवायसी कशा पद्धतीने करायची तसेच याद्या कधी अपलोड होणार आहेत याची माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकणारच आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल पाहत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.